हाय फ्रेंड्स, माझं नाव मोहन आहे. माझं वय बावीस वर्षे आहे. मी सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. माझ्या घरची परिस्थिती थोडी बरी होती. आमच्या घरी थोडी बागायती व थोडी जिरायती शेती होती. माझे वडील दुधाचा व्यवसाय करायचे, तर आई शेतामध्ये काम करायची. मला एक बहीण होती. तिचे लग्न काही दिवसापूर्वीच झाले होते. त्यामुळे मी एकटाच होतो. मला पुढे शिक्षण घ्यायचं होतं, पण माझ्या घरचे माझ्या लग्नाविषयी लग्नाचा विषय काढायचे आणि मला म्हणायचे, तुझ्या मामाची पोरगी करून टाक, ती दिसायला खूपच सुंदर आणि देखणी आहे. पण मी म्हणायचो, ती शहरात राहणारी आहे, आपल्याकडे तिला करमणार नाही, ती फक्त घरातीलच कामे करेल, शेतातील व इतर कामे तिला जमणार नाहीत. यावर माझी आई म्हणायची, तू कामाचं काही टेन्शन घेऊ नकोस, माझ्या हाताखाली आल्यावर मी तिला सर्व कामे व्यवस्थित शिकवेल. यामुळे हळूहळू त्या मुलीचा विषय माझ्या डोक्यात येऊ लागला होता. तिचं नाव मेघा होतं. तिची नुकतीच बारावीची परीक्षा संपली होती. यामुळे मामाही तिला आमच्या गावी पाठवणार होते. ती आपल्या घरी येणार आहे म्हणून मी खूपच खुश झालो होतो. ती अभ्यासात खूपच हुशार होती. शिवाय दहावीत असताना तिच्या शाळेत पहिला नंबर आला होता. मनापासून मला ती खूपच आवडत होती, पण घरच्यांना वरवर मी नाही म्हणायचो. एक दिवस माझे मामा तिला कारमध्ये घेऊन आले आणि माझ्या आईला म्हणाले, हिला आठ दिवस राहू द्या तुमच्याकडे, तिची खूप इच्छा आहे गावात राहण्याची. त्यांच्या या बोलण्यावर मी विचार केला की शहरात राहणाऱ्या मुलीला एवढं गावी का राहावं वाटतंय? पण मेघा त्याला अपवाद होती, कारण बहुतेक मुलींना खेडेगावात करमत नाही, त्यांना शहरातच राहावंसं वाटतं. मेघाला सोडून मामा दुपारी निघून गेले. दहावीत असताना तिला मी पाहिलं होतं, परंतु आता ती बारा बारावीचे पेपर देऊन आमच्या घरी आली होती. त्यामुळे आता ती खूपच देखणी व सुंदर दिसत होती. तिच्या शरीर शरीर भरायला लागलं होतं व पहिल्यापेक्षा थोडी उंचीही वाढली होती. ती माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होती. मी तिला म्हणालो, हे पहा मेघा, हे खेडेगाव आहे, तुला काही ह हवं असेल ते मला सांगत जा, मी ते शहरात जाऊन आणत जाईल. ती म्हणाली, काही नको रे मला, मला लागणाऱ्या सर्व वस्तू मी तिकडून घेऊन आली आहे. घरामध्ये आम्ही दोघं खूपच फ्रँकली बोलत होतो आणि राहतही होतो. माझ्या आईबाबांना याचं काहीच वाटत नव्हतं.
व तिच्याही आईबाबांना फारशी काळजी वाटत नव्हती, कारण त्या दोघांच्याही मनात होतं मेघाला बायको म्हणून मी लवकरात लवकर स्वीकारावं. हळूहळू माझ्या आईने तिला घरातील सर्व कामे शिकवली होती. पण एक दिवस तिची इच्छा आमच्या मळ्यात येण्याची होती. शिवाय आमच्या आंब्याच्या झाडांना आंबेही लागले होते. तिला ते खाण्यासाठी मळ्यात यायचे होते. त्या दिवशी नेमकंच तालुक्याचा आठवडी बाजार होता. माझे आई-बाबा शेतातील काही भाजीपाला घेऊन तो विकण्यासाठी बाजारात गेले होते आणि मला जाताना त्यांनी सांगितलं होतं, हे बघ, जेवण झालं की मेघाला घेऊन तू आपल्या मळ्यात जा आणि तिला आंबे खाऊ घाल. आम्ही संध्याकाळी गाडी बैल घेऊन मळ्यात येऊ, तोपर्यंत तुम्ही तिथेच थांबा. यामुळे आमच्या दोघांचे जेवण झाल्यावर मी तिला बाईकवर बसवलं आणि मळ्यात येण्यासाठी निघालो. गावातील काही मित्र रस्त्याने भेटले की ते माझ्याकडे पाहून हसायचे आणि वेगळाच संशय आमच्यावर घ्यायचे. बाईकवर मेघा मला एकदम खेटून बसली होती. तिने ड्रेस पण वेगळाच घातला होता. खेड्यातल्या पोरांना तिचं खूपच आकर्षण वाटत होतं. मळ्यात आल्यावर मी तिला झाडाचे पिक पिकलेले आंबे खाण्यासाठी दिले होते. दोन तीन आंबे खाऊन झाल्यावर आम्ही त्या झाडाखाली बराच वेळ गप्पा मारत होतो. शेवटी मी तिला म्हणालो, माझी आई आपल्या दोघांच्या लग्नाविषयी खूपच बोलत आहे. तुझं यावर काय मत आहे? ती म्हणाली, तुझ्यासार तुझ्यासारखी माझीही गत झाली आहे, कारण माझीही आई आई बाबा आपल्या दोघांचं लग्न होण्यासाठी खूपच आग्रही आहेत. तिच्या या बोलण्यामुळे माझ्या लक्षात आलं की तिचीही इच्छा आहे आप माझ्यासोबत लग्न करण्याची. बोलता बोलता हळूहळू ती माझ्या खूपच जवळ येऊ लागली होती. ती शहरात वाढल्यामुळे तिला त्याचं काहीही वाटत नव्हतं, पण ती माझ्याकडे सरकल्यावर मला थोडी भीती वाटायची. ती वयात आल्यामुळे खूपच आकर्षण दिस आकर्षक दिसत होती. दुपारची वेळ होती, ऊन खूप पडलं होतं. गप्पा मारता मारता तिने माझ्या मांडीवर डोकं टेकवलं आणि ती झोपी गेली. पहिल्यांदाच तिच्यासारख्या सुंदर मुलीला स्पर्श मला झाल्यानं मी खूपच तिच्याकडे आकर्षित झालो होतो. काही वेळानं मीही झोपी जाऊ लागलो होतो. हे पाहून तिने मला मिठी मारली आणि हळूहळू नको ते करायला सुरुवात केली. कोणीतरी अचानक आंब्याजवळ येईल म्हणून मी तिला शेजारच्या उसात नेलं होतं आणि मग त्याचं उसात त्याच उसात मी तिला तिने मला खपाखप हाणून घेतलं होतं. तसंच स्वर्गातलं सुख मी पहिल्यांदाच घेतलं होतं आणि आमच्या या मिलनामुळे तीही खूपच समाधानी झाली होती. थोड्या वेळाने बैलगाडी आली आणि बाबांबरोबर बैलगाडीत बसून ती गेली. दुसऱ्या दिवशी तिच्याकडून काही माझ्याकडून न कळत न कळत जे काही घडलं होतं ते तिला वाटायचं की तिला रोजच मळ्यात मी आणावं आणि तसं प्रेम एकमेकावर करावं. पण आई बाबा आम्हाला रोजच मळ्यात पाठवत नव्हते. यामुळे घरी कोणी नसलं की ती माझ्याकडून तो कार्यक्रम करून घ्यायची आणि मीही ते काम करून समाधानी व्हायचो. मेघा आठ दिवस आमच्या घरी राहिली होती. त्यातील चार दिवस आम्ही एकमेकांचा उपभोग घेतला होता. पण ती निघून गेल्यावर मला अजिबात करमत नव्हतं आणि तिलाही तिकडे रमत नव्हतं. म्हणून मी आता लग्नाचा विचार करत होतो. पण एखादी नोकरी मिळाल्यावर तिला आपण खूपच समाधानी ठेवू हाही विचार माझ्या मनात आला यायचा. पण तिच्यामुळे माझं आता शिक्षणात मन रमत नव्हतं. पण नाईलाज म्हणून एवढं फायनल फायनलचं वर्ष काढायचं होतं आणि याच वर्षी तिच्याशी लग्न करायचं होतं.